नमस्कार मित्रांनो, मी राहुल शिंपी, नाशिक बिझनेस डायरी उद्योजकांची यशोगाथा या चॅनलवरती आपल्या सगळ्यांचे स्वागत करतो. मित्रांनो, आज आपण भेटणार आहोत अशा डॉक्टरांना जे रुग्ण बघत नाहीत तर माणूस समजून घेतात. जिथे गोळ्या नाहीत पण आरोग्य आहे, जिथे ऑपरेशन नाही पण एक नवा पर्याय आहे. Sudol Naturopathy Centre Nashik येथे डॉक्टर जीवन मुरकुटे सर, जे कायरोप्रॅक्टिस म्हणजे हाडवैद्य म्हणून काम करतात. तर आपण भेटूया डॉक्टर जीवन सरांना. नमस्कार सर.
नमस्कार नमस्कार,
सर, स्वागत आहे आपलं नाशिक बिझनेस डायरी या चॅनलवरती.
धन्यवाद सर.
सर, तर आपला वैद्यकीय प्रवास याबद्दल आपण काय सांगू शकाल नेमकं?
वैद्यकीय प्रवास असा सर की आपण आत्ताच्या युगामध्ये किंवा आत्ताच्या काळामध्ये जे काही दुखणे आहेत लोकांना, त्या दुखण्यांपासून त्यांना मुक्त कसं करायचं हा ध्यास आमच्या डोक्यामध्ये होता आणि आम्ही त्याप्रमाणे आमचा प्रवास आज सध्याला चालू आहे. आता जसं Sudol Naturopathy इथे जे आम्ही उपचार करतो किंवा प्रॅक्टिस करतो तर इथे आम्ही कुठलंही मेडिसिन देत नाही, ॲलोपॅथी मेडिसिन नाही, इंजेक्शन नाही, विदाऊट मेडिसिन आणि विदाऊट इंजेक्शन्स, कुठलंही केमिकल किंवा कुठलंही ॲलोपॅथी मेडिसिन न वापरता आम्ही हे आजार दुरुस्त करतो. असे बरेचसे आजार आहेत सर की मग तुम्हाला हळूहळू पुढे कळेलच नेमकं काय कुठे कुठे कसं प्रॅक्टिस.
कळेल सगळं ते, बरोबर. सर, निसर्गोपचारच का?
निसर्ग उपचारच का याचं फार मोठं कारण आहे सर. आता बऱ्याचशा आपण इतक्या दिवसापासून मेडिसिन वापरतात लोक किंवा खातात, तर त्याच्यापासून साईड इफेक्ट पण होतात. त्याच्यामुळे लोकही आता मेडिसिनला वापरणं बंद केलं किंवा टाळतात. मग निसर्गोपचारच का? तर निसर्गोपचार असा असतो, नैसर्गिक पद्धतीने उपचार करून त्या रुग्णाला दुरुस्त करणे किंवा रिकव्हर करणे, ही संकल्पना आहे आणि ह्या पद्धतीने आम्ही ट्रीटमेंट करतो.
बरोबर. खूप छान संकल्पना आहे.
म्हणजे उदाहरणार्थ कुठलंही मेडिसिन न देता, कुठलंही इंजेक्शन न देता, कुठलीही गोळी न देता आम्ही त्यांचा जॉईंट पेन असू द्या की फ्रोझन शोल्डर असू द्या की मणक्यात गॅप, कमरेत गॅप, स्पॉन्डिलायटिस किंवा मानेमध्ये गॅप, हा कुठलाही जरी प्रकार असेल तर आम्ही विदाऊट मेडिसिन, विदाऊट इंजेक्शन आम्ही त्यांना दुरुस्त करतो, ते कायरोप्रॅक्टिसच्या द्वारे.
ओके सर, कायरोप्रॅक्टर म्हणजे हाडवैद्य हे नेमकं काय असतं या ठिकाणी?
कायरोप्रॅक्टिस, आता कायरोप्रॅक्टिस ही कशी असते सर की आपण थोडक्यात मागे जा, 50 वर्ष 100 वर्ष मागे जा किंवा डायरेक्ट 200-300 वर्ष मागे जा, त्यालाच आपण कायरोप्रॅक्टिस म्हणतो. की ती कशी, आता जुन्या काळामध्ये 200, 300, 400, 500 वर्षाच्या आधी पण ही प्रॅक्टिस होती. ही प्रॅक्टिस मूळची इंडियन आहे, म्हणजे भारतातली प्रॅक्टिस आहे.
भारतीय पूर्ण.
आणि भारतीय प्रॅक्टिस ही बाहेर देशामध्ये नेऊन त्या लोकांनी तिला डेव्हलप केली, म्हणजे एज्युकेशनच्या सानिध्यातून डेव्हलप केली.
बरं.
एज्युकेशन दाखवलं ती, किंवा एक डिग्री दाखवली किंवा मग एक प्रॅक्टिस दाखवली आणि त्यानुसार त्यांनी त्याचा उपयोग केला. आता ही प्रॅक्टिस ऑल वर्ल्ड कुठेही चालते आणि जवळपास ही जी प्रॅक्टिस आहे कायरो प्रॅक्टिस, तर ही इंडियन आहे आणि इंडियातले हे इंडिया हा त्याचा मूळ आहे ह्या प्रॅक्टिसचा. तर इंडियामध्ये ही प्रॅक्टिस हजारो वर्षापूर्वी होती आणि आताही आहे, पण ते हाडवैद्य करायचे. आता ती प्रॅक्टिस डिग्रीमध्ये आली. जसं एक म्हणजे असं म्हणू आपण BMA झालेला व्यक्ती पण करू शकतो, कोणीही करू शकतो, असं काही प्रॉब्लेम नाही. तर मग त्या पद्धतीने ही कायरोप्रॅक्टिस होती किंवा याला कायरोप्रॅक्टिस म्हणतो. आता कायरोप्रॅक्टिस म्हणजे काय, मेन मूळ मुद्दा सांगतो मी तुम्हाला. आता कुठलाही आजार असू द्या, समजा तुमचा गुडघा दुखतो.
बरं.
आता गुडघा का दुखतो याला बरेचसे कारण असतात.
मूळ कारण काय?
मूळ कारण काय? मूळ कारण असं आहे की तुमच्या गुडघ्यावर वजन किती येतं. प्रत्येक जॉईंटची कॅपॅसिटी असते, ती कॅपॅसिटी असते. समजा तुमच्या गुडघ्याची कॅपॅसिटी आहे, उदाहरणार्थ 5 फूट 6 इंचाचा माणूस असेल तर त्याची कॅपॅसिटी आहे तो 50 किलो, 55 किलो, 60 किलो, हे जास्त आहे, 60 किलो जास्त आहे, पण 55 ते 52, 53, 55 या जर वजनामध्ये असेल तर तुमच्या गुडघ्यांना प्रॉब्लेम येत नाही.
बरं.
कदाचित येऊही शकतो, पण का? त्याचं कारण असं आहे, जर तुम्ही त्या गुडघ्याचा उपयोग किंवा यूज अति प्रमाणात केला, समजा तुम्ही 50 किलोचं वजन घेतलं आणि पायऱ्या चढताय, या मजल्यावरून काही वजन घेऊन जाता आणि वरच्या मजल्यावर ठेवता, तेव्हा तुम्हाला त्रास होऊ शकतो. म्हणजे त्याचा यूज असा नाहीये.
बरोबर.
तुमच्या वाकण्याची पद्धत, बसण्याची पद्धत, या सगळ्या गोष्टीवर तुमचं दुखणं निर्माण होतं किंवा त्या जॉईंटला त्रास होऊ शकतो किंवा गुडघ्यात गॅप आला असं म्हणतो आपण, किंवा फ्रोझन शोल्डर झाला म्हणतो. फ्रोझन शोल्डर होणे म्हणजे काय, एकाच परिस्थितीमध्ये किंवा एकाच ऍक्शनमध्ये, एकाच पोझिशनमध्ये सतत काम करत राहिणे, त्या गोष्टींनी तुमचा तो पार्ट किंवा तो शोल्डर आहे तो फ्रोझन होऊ शकतो किंवा कॅप्सुलिटीजमध्ये किंवा ब्रस्टिसमध्ये ते थोडीफार इंजुरी होऊ शकते. तिथे इंजुरी झाली की तिथे काय येणार, स्वेलिंग येणार. स्वेलिंग आलं की काय होणार, तिथं कम्प्रेशन तयार होणार, तुमचा हात हलणं बंद होईल. हात हलवायला गेले की दुखणं होईल. मग तुम्ही पुन्हा त्याला काय करा, त्याच पोझिशनमध्ये ठेवा. त्याच पोझिशनमध्ये ठेवलं का पुन्हा आणखी फ्रोझन होणार. ही त्याची पद्धत आहे. मग तो फ्रोझन मधून त्याला बाहेर कसं काढायचं, तर आम्ही ते कायरोप्रॅक्टिसद्वारे आम्ही त्याला आणि आयुर्वेद या दोन्ही पद्धतीने आणि नॅचरोपॅथी पद्धतीने आम्ही तो सॉल्व्ह करतो.
सर, सांधेदुखी ही आजकाल खूप मोठी समस्या झालेली आहे.
बरोबर.
त्यावर आपल्याकडे काय उपचार मिळू शकतात?
सर, आपल्याकडे सगळे निसर्गोपचार नैसर्गिक पद्धतीने, कुठले विदाउट मेडिसिन, कुठले इंजेक्शन घ्यायचं नाही, कुठलेही मेडिसिन घ्यायचं नाही, नॅचरोपॅथी पद्धतीने आपण त्याला हे करतो.
विदाऊट मेडिसिन.
आता नैसर्गिक पद्धतीने म्हणजे काय? पहिला विषय तो तिथे कुठलेही मेडिसिन घेणार नाही, कुठले इंजेक्शन घेणार नाही, कुठलीही औषधी घ्यायची गरज नाही. मग आम्ही त्यात काही वर्कआउट आहे, काही ऍक्टिव्हिटीज आहे किंवा त्याच्यामध्ये काही आपण आम्ही जे कायरोप्रॅक्टिस करतो त्या पद्धतीने आम्ही ते सांधेदुखी पूर्ण दुरुस्त करू शकतो.
दुरुस्त करू शकतो.
म्हणजे जवळपास आमच्यापर्यंत जे काही पेशंट आजपर्यंत आलेले आहेत तर आमचा रेशो जवळपास 100तून 80 लोक तर सॅटिस्फाईड आहेत.
80%पर्यंत.
हो, आणि बरेचसे असे खूप असे आम्हाला स्वतः येऊन भेटलेले आहेत लोक की सर आम्ही तुमच्याकडे आलो आणि बरे झालो.
खूप छान. सर, आधुनिक जीवनशैलीमुळे पाठदुखी, सांधेदुखी, मणक्यांचे त्रास हे ज्येष्ठांमध्येच नाही तर तरुणांमध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणात दिसतं.
बरोबर
तर आजकालचा तरुण बराचसा IT कंपनीमध्ये वगैरे काम करतो, बैठी जीवनशैली वगैरे असते, तर त्यातून औषधांशिवाय सुटका करणं शक्य आहे का?
बरोबर, बिलकुल शक्य आहे. जर समजा एखादा व्यक्ती उदाहरणार्थ 25 वर्षाचा असू शकतो, 20 वर्षाचा असू शकतो किंवा 30 वर्षाचा, 40च्या आतला जो व्यक्ती आहे ऍक्च्युली त्याला फार जास्त आजार येऊ नये, जसे स्पाईनचे प्रॉब्लेम, मानदुखी किंवा कंबरदुखी किंवा मणक्यात गॅप, मानेत गॅप हे येऊ नये. पण हे काय येतात, आपली चुकीची लाईफस्टाईल, आपण जे जगतोय ते चुकीच्या पद्धतीने जगतो, उभं राहण्याची पद्धत. एक्झाम्पल, आपण महिला बघतो, महिला जेव्हा स्वयंपाक करतात तर त्यांचे किचन सगळे स्टँडिंग आहे, किचन ओट्यावर ते स्वयंपाक करतात आणि दोन पायावर कधी उभं राहत नाही, तो 2 मिनिटं राहतात आणि हळूहळू ते एका साईडला होतात आणि एक पाय त्यांचा नंतर तरंगत असतो. याच्यामुळे काय होतं की मणक्यात गॅप येणे किंवा डिस्लोकेट होणे किंवा जॉईंट मिसमॅच होणे हे प्रकार होतात, इथून सुरुवात होते. आता कदाचित जास्त प्रवास करणारे लोक असतात, कधी आता आपण मुंबई लोकलला जर बघितलं तर सगळे स्टँडिंगच असतात आणि गर्दीच्या ठिकाणी स्टँडिंग प्रवास करतात.
गर्दीच्या ठिकाणी.
आणि प्रवास करताना काय होतं की त्या ट्रेनचं जे व्हायब्रेशन असतं ते व्हायब्रेशन, स्लो व्हायब्रेशन. बघा, दोन प्रकारचे व्हायब्रेशन असतात. एक फार जोरात व्हायब्रेशन होतं ज्याने आपल्याला कळतं की व्हायब्रेट होतंय, आपण प्रिपेअर होतो किंवा आपण लक्षात येतं की नाही पकडून ठेवायला पाहिजे.
बरोबर. बरोबर.
पण जे स्लो व्हायब्रेशन जे असतात ते स्लो व्हायब्रेशन काय करतं की तुमच्या जॉईंटपर्यंत, जॉईंटच्या मुळापर्यंत ते व्हायब्रेशन जातात आणि तिथे तुम्हाला इजा पोहोचवतात, तिथून तुमचा आजार चालू होतो. मग त्यासाठी तुम्हाला काय गरजेचं आहे, तुम्हाला नियमित एक्सरसाइज गरजेची आहे, नियमित तुम्हाला डाएट व्यवस्थित घ्यावं लागेल, जेवणाच्या पद्धती चेंज कराव्या लागतील, उभ्याने जेवू नये, उभ्याने पाणी पिऊ नये किंवा झोपण्याची पद्धत कशी असावी, ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला थोडा फॉलो करावं लागतं. आणि ह्या नैसर्गिक पद्धतीने तुम्ही बघा की आपण बऱ्याचशा लोकांमध्ये कमरेत गॅप आहे, एक्सरे केले की त्यात दिसतं किंवा MRI केलं की दिसतंय की L4 L5 मध्ये किंवा L1 L2 मध्ये किंवा S1 मध्ये किंवा सायटिका दबली, हे जे प्रकार आहेत साहेब आपल्या चुकीच्या वाकण्याच्या पद्धतीने सुद्धा होत.
आणि हे होत राहतं. आता का होतं? कारण आपल्या मसल्स मजबूत नसतात, आपले जॉईंट मजबूत नसतात, कारण आपण कधी एक्सरसाइजच करत नाही, त्याच्यामुळे हे लवकर आपल्याला प्रॉब्लेम होतात. पण जर समजा आपण वाकण्याची पद्धत जर व्यवस्थित ठेवली, आपण जन्म झाल्यानंतर बघा 4, 5, 7, 8, 9, 10 वर्षापर्यंत नैसर्गिक पद्धतीने, नॅचरल पद्धतीने वागतो.
अगदी बरोबर.
एखादा मुलगा टुणूक टुणूक धावत जातो, काही वस्तू उचलायची असली तर तो गुडघे आणि कंबर दोन्ही वाकवतो वन टाइम, आणि मग ती वस्तू उचलून उभा होतो.
हम्म. हम्म.
आपण तसं करत नाही. आपण झाडू मारायचं असलं की सरळ म्हणजे असं वागतो, याला वागतो आपण.
बरोबर. एल शेपमध्ये.
एल शेपमध्ये वाकायचं नसतं, गुडघे पण वाकवायचे असते.
हम्म.
मग त्या पद्धतीने तसं जर आपण जीवनशैली ठेवली तर आपल्याला प्रॉब्लेम येत नाही.
हां सर.
सर, हे पाठदुखी, सांधेदुखी आणि मणक्यांचे त्रास जे निसर्गोपचाराच्या माध्यमातून हे बरे होण्याचा कालावधी नेमका किती लागू शकतो आपल्याला?
हा, बरोबर. आता डिपेंड तो आजार किती डीप आहे, म्हणजे किती मणक्यामध्ये गॅप आहे, किती दुखणं आहे, तिथे किती स्वेलिंग आहे, नर्वस सिस्टमला काही प्रॉब्लेम आहे का, ह्या सगळ्या गोष्टी बघूनच, त्याचा अभ्यास करूनच आपण ते ठरवू शकतो. पण जवळपास समजा L4 L5 मध्ये गॅप आहे आणि S1 मधून सायटिका नर्व प्रेस झालेली आहे, तर मग ती पूर्ण दुखणं टाचेपर्यंत होतात. तर असे जर असेल तर हे जवळपास 4 ट्रीटमेंट किंवा 5 ट्रीटमेंटपर्यंत जवळपास 90% बरे होतात.
ओके.
असं 90% बरे होतात. आणि फार राहिलंच समजा 5-10% जर राहिलं तर मग ते आपण 1-2 ट्रीटमेंट समजा आपण घेतल्या आणखी पुढे तर ते सुद्धा क्लिअर होतं.
सर, बऱ्याचशा रुग्णांचा अनुभव असा असतो की ते बऱ्याच वेळा ट्रीटमेंट वगैरे घेतात, पण त्यांना लवकर आराम पडत नाही किंवा लवकर रिकव्हर होत नाही. पण आपल्याकडचा अनुभव असा आहे की आपल्याकडे ते रुग्ण लवकर बरे होतात.
बरोबर
यामागचं नेमकं कारण काय आहे?
बरोबर. प्रश्न तुमचा माफक आहे किंवा फार महत्वाचा प्रश्न आहे. बरेचसे लोक ट्रीटमेंट घेतात, औषध गोळ्या वगैरे खातात.
बरं.
असं मला म्हणायचं नाही की औषध गोळ्यांनी बरं होत नाही असं म्हणायचं नाही, पण ॲक्च्युली होतं काय, त्यांना सांगितल्याप्रमाणे दिलेले औषधं किंवा मेडिसिन ते नियमितप्रमाणे घेणे, सांगितल्याप्रमाणे जर त्यांना एक्सरसाइज सांगितलेले असतात त्या त्या जॉईंटला कुठली एक्सरसाइज करायची त्या जर केल्या तर त्यांना रिझल्ट यायलाच पाहिजे किंवा येतो की एकतर मग पेशंट कुठेतरी चुकू शकतो असं मला वाटतं.
हम्म, हम्म. बरोबर.
पण माझं म्हणणं असं आहे की जेव्हापर्यंत तुमचा जॉईंट मिसमॅच झाल्याशिवाय तुम्हाला दुखणे येत नाही. एकतर तुमच्या जॉईंटमध्ये प्रॉब्लेम म्हणजे काय, एकतर गॅप पडणे किंवा ठेचल्या जाणे.
बरोबर. हम्म.
समजा आता गुडघा आहे, असा एकावर एक जास्त वजन आलं की ठेचल्या जातो, मेनिस्कस किंवा तिथलं सस्पेन्शन डॅमेज होतं.
हम्म, हम्म. बरं.
तर जेव्हापर्यंत हा जो मिसमॅच झालेला जॉईंट किंवा डिस्लोकेट झालेला हात जेव्हापर्यंत त्याला मॅच करणार नाही तेव्हापर्यंत तुमचं दुखणं थांबणार नाही.
हम्म.
मग तुम्ही कुठलीही एक्सरसाइज करा, मग तुम्ही कुठलीही औषधं खा किंवा काही पण खा, जेव्हापर्यंत जॉईंट मॅच करता येणार नाही किंवा होणार नाही तेव्हापर्यंत तुमचं दुखणं थांबणार नाही. मग आपल्याकडे हीच एक पद्धत आहे की कायरोप्रॅक्टिक्स कशाला म्हणतात, प्रत्येक जॉईंटवर किंवा प्रत्येक जॉईंट कसा असायला पाहिजे, कसा होता आणि त्याला तसाच मॅच करणे.
बरोबर.
त्या पद्धतीने जर आपण जॉईंट मॅच केला तर दुखणं राहणार नाही. म्हणून आपल्याकडे मेडिसिन किंवा औषधं खायची गरज पडत नाही, हेच आणि नैसर्गिक पद्धतीने सगळं.
संपूर्ण नैसर्गिक पद्धतीने.
म्हणजे कसं आम्ही व्यायाम पण सांगू तर त्यांना जास्त त्रास पण नाही झाला पाहिजे किंवा त्यांना जास्त तकलीफ नाही झाली पाहिजे. नाही तर बरेचसे आपण असे व्यायाम असतात, ते व्यायाम केले की उलट 2 दिवस जास्त दुखतं.
जास्त त्रास होतो.
हा, काही दिवसांनी नंतर 2 दिवस 4 दिवसांनी ते रिलीफ पण होतं, पण सुरुवातीचे 2 दिवस दुखू शकतं, असं पण होतं. मग आम्ही नैसर्गिक पद्धतीने किंवा नॅचरल पद्धतीने मग कसे त्याला व्यायाम द्यायचे, हलके द्यायचे, त्याला त्रास पण नाही झाला पाहिजे, मग या पद्धतीने व्यायाम देऊन आम्ही त्याला रिकव्हरी देतो.
बरोबर बरोबर. आतापर्यंत किती पेशंटला आपल्या सेवेचा फायदा झालेला आहे?
बरोबर. आता सर मी 3 स्टेशनला काम करतो. म्हणजे एक अकोले संगमनेर, तिथं आशा क्लिनिक अँड हॉस्पिटल म्हणून आमचं हॉस्पिटल आहे, मी तिथे पण प्रॅक्टिस करतो तिथे, आणि यवतमाळ या ठिकाणी पण मी प्रॅक्टिस करतो. आणि हे तिसरं स्टेशन आमचं डॉक्टर आशिष निकम आणि आम्ही सोबत काम करतोय. तर काम करण्याचे असं म्हणजे की आमची 10 वर्षाच्या आधीची आमची ओळख आहे, तेव्हापासून आम्ही एकच, म्हणजे मी माझी फॅकल्टी वेगळी होती, त्यांची फॅकल्टी वेगळी होती, ते नॅचरोपॅथीला गेले, मी इकडे BMSला गेलो, कॉलेज आमचे वेगवेगळे, पण आम्ही एकाच गावातले म्हणजे नाशिकचेच. तर त्याच्यामुळं काय झालं की आम्ही ही सुरुवात केली. सुरुवात केल्यापासनं समजा अकोलेच्या हॉस्पिटलला जवळपास आतापर्यंत 1500 ते 1000 ते 1500 लोक आमच्याकडून खूप चांगले दुरुस्त होऊन गेलेत. आणि मग आता काही रेशो असा आहे की त्याच्यामध्ये जवळपास समजा आता 2000 आमच्याकडे पेशंट आले, त्याच्यापैकी 1500 तर ओके झाले एकदम. मग थोडेफार कोणाला 10%, 20%, 25% असे थोडेसे बाकी राहिलेले आहेत. मग काय करतात बरेचसे पेशंट कधी कधी 2 ट्रीटमेंट झाल्या, 3 ट्रीटमेंट झाल्या का त्यांना बरं वाटायला लागतं आणि मग ते पुढचं सोडून देतात ट्रीटमेंट, किंवा येत नाही, किंवा त्यांच्या अडचणी असू शकतात.
बरं वाटायला लागतं. बरोबर.
असं नाही की येत नाही म्हणजे त्यांच्या अडचणी असू शकतात, किंवा वेळ मिळू शकत नाही, किंवा काही शेतकरी लोक असतात, काही नोकरदार लोक असतात, तर त्यांच्या त्यांच्या वेळेप्रमाणे मग थोडं जर टाळलं जातं, मग ते थोडंफार असू शकतं. पण ते जर नंतर त्यांनी एखाद्या वेळेस आले, 1-2 वेळा आले, तर आम्ही ते सेट करून बरोबर ते होऊ शकतं.
लक्षात राहील तुम्हाला, लक्षात राहील असा एखादा रुग्ण अनुभव की ज्याचं तुमच्या ट्रीटमेंटमुळे त्याचं आयुष्य पूर्ण बदललं.
ओके, लक्षात राहील असे म्हणजे जवळपास माझ्या तर 100-200 तर लक्षात आहे.
बर,
मी त्यांना कॉल बॅक करून लगेच बोलू शकतो की म्हणजे बोलू शकतो, म्हणजे तुम्ही त्यांना विचारू शकता की तुम्हाला काय वाटलं, म्हणजे 1 आणि 2 हे तर आपण त्यांना बोलू शकतो की नाही तुम्ही असं बोला, तसं बोला, असं बोलू शकतो.
बरोबर.
मग ॲक्च्युली मला तसं काही करायचं नाही, आपलं नॅचरल पद्धतीने सर्व होतं, त्याच्यामुळे 100-200 लोक जरी म्हटले तर मी तुम्हाला सांगू शकतो, एवढा तरी माझा डोळ्यासमोर आहेच.
प्रेक्षकांना तुम्ही काय संदेश द्याल?
शेवटी प्रेक्षकांना सर मी एवढाच संदेश देईल की नॅचरल पद्धतीने जगा. म्हणजे जसं नैसर्गिक पद्धतीने आपण कसं जगू शकतो. जसं मला एक सांगा, आधी फिल्टर नव्हते, पाण्याचे फिल्टर नव्हते, मग लोक पाणी प्यायचे नाही का?
बरोबर.
तेव्हा आजार नव्हते का? होते, होते आजार, पण मग त्यावेळेचे फिल्टर वेगळे होते.
ती पाण्याची पितो. आता आपण पाणी उभ्याने पितो, पण पाणी उभ्याने पिण्याची पद्धत नाही आहे.
बरोबर.
पाणी जर तुम्ही उभ्याने पित असाल तर तुमचा जॉईंटचे 100% प्रॉब्लेम होणार. तुम्हाला जॉईंटचे प्रॉब्लेम होणार म्हणजे होणार, जर तुम्ही उभं राहून पाणी पित असेल तर. दूध हे उभं राहूनच पिलं पाहिजे आणि पाणी हे बसूनच पिलं पाहिजे, ही पद्धत आहे. जेवण हे मांडी घालून बसूनच जेवण केलं पाहिजे. आपण बुफे पार्टीसारखं जेवण केलं तर त्याचे 100% डायजेशन सिस्टमला प्रॉब्लेम होता, तिथून तुमचे आजार चालू होतात.
आणि सर, पेशंटला जर समजा एखाद्या पेशंटला उपचार घ्यायचा असेल तर त्याने तुमच्याशी कुठे आणि कसा संपर्क करावा?
हा, नाशिकमधले जर पेशंट असतील किंवा नाशिकमधले काही समस्या असतील त्या लोकांना तर Sudol Naturopathy, Nashik road, passport ऑफिसच्या पाठीमागे तिथे संपर्क करावा किंवा तिथे डायरेक्ट पण येऊ शकतात.
Passport office.
आमचं सगळं सिस्टम बसलेलं असतं किंवा स्टाफ बसलेलं, सगळ्या गोष्टी होतील.
नाशिक बिझनेस डायरी उद्योजकांची यशोगाथा या कार्यक्रमात आज आपण कायरोप्रॅक्टर म्हणजे हाडवैद्य, प्रसिद्ध हाडवैद्य Dr. Jeevan Murkute सर यांच्याशी आपण बातचीत केली. धन्यवाद सर.
धन्यवाद सर.
आणि नैसर्गिक पद्धतीने कुठलेही औषध न घेता तो संपूर्ण रोग दुरुस्त कसा करायचा याबद्दल सरांनी खूप छान पद्धतीने मार्गदर्शन केलेलं आहे. पुन्हा एकदा आपले आभारी आहे सर.
धन्यवाद सर.
आणि अशाच प्रकारचे व्हिडिओ बघण्याकरता आपण पुन्हा नवीन व्यावसायिक किंवा नवीन उद्योजकाशी आपण चर्चा करूया. तोपर्यंत.